दादा, नाव, गाव, पत्ता आणि काय तक्रार होती ते सांगा की.
अ, आमचं नाव बाळासाहेब नवनाथ चोरमारे.
हां.
आमची ही पंढरपूर रेडी आहे.
बरं बरं
अ, तीन वर्ष झालं येऊन हिला, पहिल्या वेळेला तीन वर्ष झालं.
बरं बरं हां.
मग तिथनं पुढे ही जी गाभ धरण्याची तक्रार होती, मग तिथनं पुढे आम्ही औषध पाणी सगळं चालूच होतं याला भरवाय चालू होतं.
हां. हां हां.
कमीत कमी आम्ही एक अ, सहा सात वेळा आम्ही हिला भरवलं, तर काय आम्हाला ही काय गाभ धरली नाही.
बरं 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 बरं.
मग नंतर ना आम्ही अ, पट्टणकोडीतील पुजारी डॉक्टर आणि माने डॉक्टरांच्या अ, सल्ल्याने ट्रीटमेंट केली.
गोपाल होमिओपॅथिक इचलकरंजी त्यांचं वापरला का माने डॉक्टरांचं?
हां, त्यांचा वापर आम्ही माने डॉक्टरांचं तिथनं आम्ही ट्रीटमेंट केली, होमिओपॅथी घेतले आणि पट्टणकोडीतील पुजारी डॉक्टरांनी अ, आमच्या पशुची ट्रीटमेंट केली.
हां हां. होमिओपॅथी घेतल्या गोळ्या. हां. हां.
तिथनं अ, आज बरोबर दोन महिने आधी आम्ही हिला गाभ घालवलं.
हां.
आता आम्ही चेक केलं, आता सध्या ही गाभ धरलेली आहे.
मग होमिओपॅथीबद्दल तुम्ही समाधान आहे काय?
स- संपूर्ण समाधान समाधानकारक आहे,
समाधान आहे. होमिओपॅथीवर रिझल्ट समाधान आलेत? ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे होमिओपॅथीबद्दल काय तक्रार नाही आपली, रिझल्ट चांगले आले.
तक्रार नाही, रिझल्ट चांगला आहे,
तीन वर्ष तुमच्या म्हशीची गाभण तक्रार होती, पण होमिओपॅथीच्या डॉक्टर गोपाल माने, डॉक्टर गोपाल होमिओपॅथिक इचलकरंजी, माने डॉक्टरांचं होमिओपॅथी वापरल्या तुम्हाला रिझल्ट आले, त्याबद्दल तुम्ही समाधान आहे.
एकदम ओके.
हां, तुम्ही एकदा नाव सांगा एकदा.
माझं नाव नारायण नवनाथ चोरमारे, पट्टणकडून.
हां, पट्टण कोडोली. ठीक आहे, होमिओपॅथीबद्दल समाधान आहे. Okay, thank you.